मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून नवीन क्रिएटरसाठी, ज्यांनी जस्ट 2025 मध्ये चॅनल ओपन केलेले किंवा आता एका महिन्यापूर्वी चॅनल ओपन केलेले, त्यांचं असं म्हणणं असतं की मला सबस्क्रायबर करायचेच किती, 50 सबस्क्रायबर करायचे, पहिले मी दुसऱ्याच्या व्हिडिओ कमेंट करीन, मला सबस्क्राईब करा, तो आपल्याला सबस्क्राईब करेन, मी त्याला सबस्क्राईब करेन, आपण दुसऱ्याच्या लाईव्हवर जाणार, तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करेन. पहिल्या दिवशी 10 होता, दुसऱ्या दिवशी 20 होता, 50 सबस्क्रायबर होतात आणि नंतर आपण लाईव्ह घेतो. लाईव्हवर आपण म्हणू तुम्ही मला जॉईन व्हा, मी तुम्हाला जॉईन होतो, तुम्ही मला गिफ्ट करा, मी तुम्हाला गिफ्ट करतो. अशा प्रकारे आपण आपले सबस्क्रायबर वाढवतो. पण हे असं आपण एक महिना करतो, त्यानंतर आपला एखादा आपण व्हिडिओ पोस्ट केला, एका महिन्यानंतर सांगतोय मी, आपला व्हिडिओ पोस्ट केला तर आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज किती येतात? आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. आणि बऱ्याच क्रिएटरचा प्रॉब्लेम आहे, त्यांचं लाईव्ह ते डेली असतं, पण म्हणतात माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. व्ह्यूज कसे येणार तुमच्या व्हिडिओवर? मित्रांनो, तुमचं इथंच चुकत आहे. तर मित्रांनो, मी अशाच युट्यूबच्या टिप्स विषयी व्हिडिओ आणत असतो. तर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, होतं काय, आपण काय करतो, SUB 4 SUB ही पॉलिसी स्वीकारली आहे, म्हणजे तुम्ही मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करतो. तुमचे व्हिडिओ मला आवडो न आवडो, मी तुमच्या व्हिडिओवर येणार, कमेंट करणार, तुम्ही माझ्या व्हिडिओवर येणार, कमेंट करणार. हे SUB 4 SUB ही जी पॉलिसी आहे ना मित्रांनो, ही खूप घातक पॉलिसी आहे मित्रांनो. आता तुम्ही नवीन क्रिएटर आहात, समजा ज्यांनी जस्ट चॅनल ओपन केले आणि त्यांनी समजा एक महिना जरी आता SUB 4 SUB ची पॉलिसी जर स्वीकारली असेल, तुम्ही मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करतो, तुमच्या व्हिडिओचं पाहणं हो का न हो, पण फक्त सबस्क्रायबर वाढवायच्या याच्यामध्ये आपल्याला फक्त सबस्क्रायबर वाढवायचे असतात, पण आपलं जे कंटेंट असतं ते व्हॅल्युएबल नसतं, ते दुसऱ्या व्ह्युअर्सकडे जात नाही. आपण काय करतो, दुसऱ्याच्या लाईव्हवर जातो, मला जॉईन व्हा, मला सबस्क्राईब करा, मला गिफ्ट करा, असे आपण करतो. मित्रांनो, तुम्ही एक महिना जरी कंटिन्यू असं करत असाल, एका महिन्यानंतर युट्यूब अल्गोरिदमला नक्कीच तुमचं समजणार. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ टाकत असता पण तुमच्या व्हिडिओचे ऑडियन्स रिटेन्शन येत नाही, तुमच्या व्हिडिओवर ऑडियन्स रिटेन्शन येत नाही, तुमचा व्हिडिओ ऑडियन्सकडे जात नाही आणि जे तुमचे सबस्क्रायबर आहेत ते तुमचा व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत किंवा तुमच्या व्हिडिओला ते नुंकूनही पाहत नाहीत, इग्नोर करतात. मग मित्रांनो, हे SUB 4 SUB पॉलिसी काय आहे? मित्रांनो, ही SUB 4 SUB पॉलिसी जी आहे ना, ते फेक एंगेजमेंट मध्ये येते. हे युट्यूब अल्गोरिदमच्या जेव्हा लक्षात येईल ना, तेव्हा तुमचं चॅनल लगेच ते टर्मिनेट करणार. मग मित्रांनो, आता सध्या पाहतोय मी जिकडे तिकडे SUB 4 SUB, तुम्ही मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करतो, तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. मित्रांनो, तुमचं कंटेंट व्हॅल्युएबल असेल ना, तर तुम्हाला कोणाच्याही सपोर्टची गरज नाही. तुमच्या कंटेंटमध्ये जर समजा दम आहे तर तुम्हाला कोणाच्या सपोर्टची गरज नाही. तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या तुम्ही तुमच्या कलेनुसार किंवा तुमच्यातली जी तुम्ही परफॉर्मन्स आहे तुमची, त्या परफॉर्मन्सनुसार तुम्ही तुमची एंगेजमेंट वाढू शकता, तुमचे व्ह्युअर्स वाढू शकता, तुमचे सबस्क्रायबर वाढू शकता. पण होतंय काय मित्रांनो, सध्या युट्यूबवर मी बघतोय आपल्याला करायचंच काय, 50 सबस्क्रायबर करायचं, लाईव्ह यायचं, आपण लाईव्ह तासन तास बसतो. पण मित्रांनो, ही आपली जी दौड आहे, आपली जी धाव आहे ती फक्त चॅनल मोनिटायझेशन पर्यंत आहे. चॅनल मोनिटाईज झालं म्हणजे सर्वस्व झालं असं नाही आहे मित्रांनो. चॅनल मोनिटाईज झालं म्हणजे फक्त तुम्ही YouTubeवर काम करण्यासाठी अप्लाय झालेले आहात. म्हणजे तुमचं चॅनल मोनो झालं म्हणजे तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला तुम्हाला YouTube देणार, फक्त इतकंच आहे, इतकंच आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुमचं कंटेंट व्हॅल्युएबल बनवा, तुमच्या कंटेंटमध्ये दम ठेवा. मित्रांनो, तुमचं कंटेंट असं बनवा की ते सर्वव्यापी असलं पाहिजे, ते तुमच्या कंटेंटनं ऑडियन्स खेचून आणले पाहिजे, असं कंटेंट बनवा. आणि ही जी फेक एंगेजमेंट पॉलिसी आहे SUB 4 SUB, हे जास्त दिवस काम करणार नाही मित्रांनो, कारण की आता YouTubeचे बरेचसे काही अपडेट आलेले आहेत आणि येणारे आहेत. सध्याच्या काळामध्ये YouTube हे खूप स्टँडर्ड होणार आहे. मी काल पण इंस्टाग्रामला पोस्ट केली होती आणि YouTube कम्युनिटीमध्ये पण पोस्ट केली होती की YouTubeचे एक 20 अपडेट येणार आहेत, ते AI बेसिसवर अपडेट येणार आहेत. खूप भयानक अपडेट आहेत मित्रांनो. आणि गुगल ॲडसेन्सवरही 3 अपडेट आलेले आहेत. गुगल ॲडसेन्सचा व्हिडिओ आपण उद्याच्याला पाहू. पण मित्रांनो, ही जी तुम्ही SUB 4 सबची जी पॉलिसी आहे मित्रांनो, ही जास्त दिवस चालणार नाही. म्हणून मी नवीन क्रिएटरला आवाहन करतोय की जी SUB 4 SUB policy आहे ना, तुम्ही ती स्वीकारू नका. तुमची फेक एंगेजमेंट पॉलिसीमध्ये तुमचं चॅनल येईल आणि तुमचं चॅनल टर्मिनेट होईल. तर मित्रांनो, ही थोडीशी मोजकी माहिती होती. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमचा अभिप्राय मला द्यायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्या कोणत्या YouTubeच्या समस्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, मी इंस्टाग्राम, YouTubeवर 24 तास अवेलेबल असतो. फक्त तुम्ही मला प्रश्न करायचा, त्याचा रिप्लाय मी लगेच तुम्हाला देण्यात येईल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जे YTचं जेवढं मटेरियल लागतं ते माझ्या टेलिग्राम चॅनलवर आहे. टेलिग्राम चॅनलवर असंच बरं काय मटेरियल आहे जे मी YouTubeवर तुम्हाला देऊ शकत नाही, सांगू शकत नाही. अशा सर्व YouTubeचं टोटली मटेरियल तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.